सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला लवकर फास्ट. आज सर्वांसाठी आनंदाची गोष्ट अशी आहे की आज M P S C group C, त्याच्यामध्ये टॅक्स असिस्टंट असेल, लिपिक आहे असेल, या सात हजार प्लस भरतीचा आज कोर्टाने निकाल दिला पहिले आणि कोर्टानं निकाल दिल्यानंतर लगेच पाच मिनिटामध्ये तुमची कशाची जनरल लिस्ट लागली, लिपिक, टंकलेखक आणि टॅक्स असिस्टंटची. तर जे जे मुलं या लिस्टमध्ये आहेत, सात हजार जागा होत्या, या सात हजार जागेच्या आतमध्ये जे जे मुलं आहेत त्यांना खूप खूप त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि या लेक्चरला सुरुवात करतो. म्हणजे कसं वाटते, स्पर्धा परीक्षा करणारा सात हजार प्लसचा क्राऊड आता या स्पर्धेमधून बाहेर पडला आहे. तेवढी स्पेस बाकीच्या मुलांना भेटली, तेवढी का म्हणता येईल की बुवा बेरोजगारी असेल तेवढी कॉम्पिटिशन तेवढी कमी झाली. सात हजार म्हणजे खूप, म्हणजे असं एक दोन टक्के टक्केच आहे, जास्त काही मोठा आकडा नाही आहे, परंतु तो आकडा कमी झाला हीच चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, चला तर आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात आपण. Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून आपल्याला रेल्वे ग्रुप डी परीक्षेसाठी मोफत अशी सिरीज मिळत असते. तो विषय आहे सामान्य ज्ञान. या सामान्य ज्ञान जी एस म्हणजेच जी केसाठी आपल्याला मोफत रोज लेक्चर मिळतात. ठीक आहे, आता ही जी सिरीज आहे मित्रांनो, ही कशासाठी तुमच्या कामाची आहे, तर ही सिरीज तुम्हाला आदिवासी विभाग भरती, समाज कल्याण विभाग भरती आणि सध्या चालू असलेले डब्ल्यू सी डी म्हणजेच महिला व बालविकास कल्याण, तर यासाठी ही सिरीज खूप महत्त्वाची आहे. रेल्वे भरतीच्या group D, N T P C तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये करत असतो. आपले मार्गदर्शक आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आय आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज आज सादर करतोय. <coughs> आपला एक नियम आहे, लेक्चरवर आल्या आल्या सर्वांनी लाईक करून घ्यायचं असते. त्यानंतर व्हिडिओच्या खालचं काळ्या कलरचं किंवा लाल कलरचं सबस्क्राईबचं जे बटन आहे ते दाबून चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं असते. त्यानंतर प्रेझेंटीचा पी सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. ज्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांनाच प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देता येईल, अदरवाईज बाकीच्यांना उत्तर देता येणार नाही, त्यामुळे सबस्क्राईब करा. पहिला प्रश्न आहे तुमच्यासमोर, गारो, खासी आणि जयंतिया टेकड्या भारताच्या कोणत्या भौतिक विभागाचा भाग आहेत? आता तुम्हाला माहिती असेल, मी थोडासा छोटा इथं काय करतो, हा थोडासा भारताचा नकाशा काढण्याचा इथं प्रयत्न करतो. ओके, हा भारताचा नकाशा मी काढण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. ओके, तर हा भारताचा नकाशा काढण्याचा प्रयत्न केला. हा जो भाग आहे मित्रांनो, या भागामध्ये ह्या टेकड्या आहेत. ठीक आहे, या भागामध्ये ह्या टेकड्या आहेत. जवळपास तुमचं आसाम म्हणा, ठीक आहे, किंवा मेघालय म्हणा, ठीक आहे, किंवा त्रिपुरा म्हणा. ओके, या राज्याचा जो भाग आहे, या राज्याच्या भागामध्ये या टेकड्यांचा विस्तार झालेला आहे. बरोबर आहे. ही गारो, खासी किंवा जयंती आहे, ह्या टेकड्या कुठल्या भागामध्ये सापडतात? आता तुम्हाला माहित आहे हिमालय हिमालयाच्या रांगा अशा पसरलेल्या आहेत, हिमालयाच्या रांगा अशा पसरलेल्या आहेत. बरोबर आहे, बरोबर आहे. तर आता याच्या याचं उत्तर काय येईल मग, तर याचं उत्तर काय यायला पाहिजे, तर बघा हिमालयाच्या रांगा जर पकडल्या तर खास मोस्ट ह्या इथपर्यंत येतात, या भागामध्ये हिमालयाच्या रांगा येत नाही. ठीक आहे, मग द्विकल्प द्वि द्वीपकल्पीय पठार, किनारी मैदानी आणि उत्तरेकडील प्रदेश. आता उत्तर म्हणजे हा आला, म्हणजे हे ऑप्शन येणार नाही. किनार म्हणजे ही किनारपट्टी आली तुमची किंवा ही आली म्हणजे हेही येणार नाही. आणि हिमालयाच्या पर्वतरांगा तुमच्या इथपर्यंत येतात, परंतु ह्या टेकड्या या भागामध्ये आहे, म्हणून याचं उत्तर काय येईल? द्वीपकल्पीय पठार. द्वीपकल्पीय पठार या प्रश्नाचं उत्तर काय येईल? द्वीपकल्पीय पठार. चला प्रश्न क्रमांक दोन, बल्बचा फिलामेंट, बल्बचा फिलामेंट बनवण्यासाठी सर्वात योग्य सामग्री कोणती? आता बल्बचा फिलामेंट म्हणजे काय? ओके, पहिले बल्ब समजून घेऊया काय आहे. तर हा तुमचा बल्ब आहे. या बल्बमध्ये या बल्बमध्ये अशी तार असते, बरोबर आहे, आणि इथं जोडलेला असते हा बल्ब तुमचा. ठीक आहे, ही जी तार आहे यालाच आपण काय म्हणतो? फिलामेंट. यालाच काय म्हणतो आपण? फिलामेंट. तर आता ही फिलामेंट बनवण्यासाठी सर्वात योग्य सामग्री कुठली? टीन लेड मिश्र धातू, निक्रोम, टंगस्टन, मॅगॅनिन. कुठला असा पदार्थ आहे की तो हा धातू बनवण्यासाठी खूप योग्य आहे? तुम्हाला माहिती असेल हा जो तार आहे किंवा हा फिलामेंट आहे हा आपण टंगस्टन या धातूपासून बनवतो, म्हणून याचं उत्तर काय आहे? टंगस्टन. ओके, प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन, एक विद्युत उपकरण दोनशे वीस व्होल्ट स्रोताशी जोडलेले असताना पाच अँपिअरचा प्रवाह म्हणजे करंट घेतो. विद्युत उपकरणाची शक्ती जाणून घ्या, किती असेल? दोनशे वीस व्होल्ट आहे तर पाच अँपिअर, दोनशे वीस व्होल्टला पाच अँपिअरचा करंट भेटतो. तर विद्युत उपर उपकरणाची शक्ती म्हणजे तुम्हाला एनर्जी विचारलेली आहे, एनर्जी म्हणू शकता किंवा पॉवर विचारलेली आहे. तर किती त्याची पॉवर येईल, किती त्याची पॉवर येईल? तर त्याची पॉवर किती यायला पाहिजे? One point one kilowatt, one point one kilowatt. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक चार, बाष्प उत्सर्जन प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होत नाही? बाष्प उत्सर्जन म्हणजे इव्हॅपो ट्रान्सपिरेशन, इव्हॅपो ट्रान्सपिरेशन कुठल्या ठिकाणी होत नाही? इंट्रासेल्युलर स्पेस, वातरंध्र, उपत्वचा रंध्र. याचं उत्तर कुठे होत नाही विचारलंय, कुठे होत नाही. ठीक आहे, तर इंट्रासेल्युलर स्पेसमध्ये होत नाही, इंट्रासेल्युलर स्पेस. ओके, प्रश्न क्रमांक पाच, आवर्त सारणीमध्ये, आवर्त सारणीमध्ये अणूचा आकार डावीकडून उजवीकडे गेल्यावर आणि वरपासून खालपर्यंत गेल्यावर रिकामी जागा कमी होतो वाढतो, कमी होतो कमी होतो, वाढतो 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 कमी होतो. आवर्त सारणीमध्ये अणूचा आकार डावीकडून उजवीकडे गेल्यावर काय होते मित्रांनो? तर तो कमी होत जातो, तर तो कमी होतो आणि वरून खालपर्यंत आल्यावर काय होतो? वाढतो, वाढतो. म्हणून याचा ऑप्शन क्रमांक एक, ऑप्शन क्रमांक एक.
ऑप्शन क्रमांक एक. चला प्रश्न क्रमांक सहा तुमच्या समोर ठेवतोय. अशी अभिक्रिया म्हणजे अशी रिॲक्शन तुम्हाला निवडायची आहे ज्यामध्ये एक अभिकारक आणि दोन किंवा अधिक तुलनेने साध्या उत्पादनामध्ये विभाजित होतो त्याला <coughs> विस्थापन अभिक्रिया म्हणतात, दुहेरी विस्थापन अभिक्रिया म्हणतात, विढ विघटन अभिक्रिया असे म्हणतात, संयोजन अभिक्रिया असे म्हणतात. कुठली त्याला म्हणत असतात? चला लवकर या प्रश्नाचं उत्तर द्या. तर त्याला विघटन अभिक्रिया आपण म्हणत असतो, राईट. प्रश्न क्रमांक सात घेण्याआधी तुम्हाला पुस्तकाची थोडी ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, आपण railway bharti बोर्ड म्हणजेच R R B group D साठी एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच तयार केलेला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं असं एकमेव दर्जेदार पुस्तक हे आहे. यामध्ये एकशे वीस प्रश्नपत्रिका तर आहेच, परंतु सोबत गणित बुद्धिमत्ताचं स्पष्टीकरण सुद्धा दिलंय. या पुस्तकाची किंमत फक्त पाचशे रुपये आहे. हे पुस्तक जर तुम्ही बुक स्टॉलवरून घेतलं तर तुम्हाला इथं पस्तीस टक्के डिस्काउंट मिळू शकते. पुस्तकाचं पब्लिकेशन आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे. लेखक आहेत विकास सिंदाळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्हाला फक्त एक मेसेज टाकायचा आहे, पुस्तक तुमच्या घरपोच येऊन जाईल. चला प्रश्न क्रमांक सात <coughs> हा प्रश्न सोडवण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. व्हिडिओला सर्वांनी लाईक करणे गरजेचं आहे आणि काळ्या कलरचा सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देता येईल. खाली दिलेली विधानं ओळखा. चुंबकीय क्षेत्राची <clears throat> दिशा त्या बिंदूवर चुंबकीय होकायंत्र लावून ठरवता येते. एक मुक्तपणे विलंबित चुंबकीय सुई उत्तर पूर्व दिशेने असते. चुंबकीय क्षेत्र रेषा चुंबकाच्या ध्रुवाजवळ घनदाट असतात. त्यानंतर दोन चुंबकीय क्षेत्र रेषा दिलेल्या बिंदूवर छेदू शकतात. तुम्हाला योग्य विधान याचं ओळखायचं आहे. <clears throat> ए आणि बी, ए आणि डी, बी आणि सी आणि ए आणि सी. तुम्हाला योग्य विधान यातलं ओळखायचं आहे. तर योग्य विधान आहे ए आणि सी. ए आणि सी हे योग्य विधान आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार. <clears throat> प्रश्न क्रमांक आठ, मराठी जी इंडो आर्यन भाषा आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताच्या एकूण लोकसंख्येच्या सहा पॉईंट शहाऐंशी टक्के लोकांद्वारे बोलली जाणारी रिकामी जागा सर्वात मोठी भाषा आहे. कितवी? दुसरी, चौथी, पाचवी, तिसरी. सर रेल्वे ग्रुप डी मध्ये पी ई टी हे सर्व पदांसाठी आहे का? पी ई टी म्हणजे फिजिकल एलिजिबिलिटी टेस्ट, हे फक्त काहीच पदांसाठी आहे, काहीच पदे, सर्वांसाठी नाही. पण हो, मेडिकल सर्वांसाठी आहे, मेडिकल टेस्ट सर्वांसाठी आहे. ठीक आहे, चला तर या प्रश्नाचं उत्तर आहे तिसरी ही अभिजात भाषा आहे मराठी, तिसरी सर्वात मोठी बोलली जाणारी भाषा आहे.
कोणते राज्य पोंगल सण साजरा करण्यासाठी प्रसिद्ध आहे? तुम्हाला माहिती असेल पोंगल सण हा कुठल्या राज्यामध्ये होतो. या प्रश्नाचं उत्तर आपण बरेच वेळेस घेतलेलं आहे. पोंगल हा सण तामिळनाडू या राज्यामध्ये होतो. पोंगल तामिळनाडूमध्ये हा पोंगल सण साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणाला आपण देशबंधू म्हणून स्मरणात ठेवले ठेवले जाते, ज्यांनी एकोणीसशे बावीसमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून काम केले होते आणि मोतीलाल नेहरूंसोबत स्वराज्य पक्षाची स्थापना सुद्धा केली होती? देशबंधू आपण कोणाला म्हणतो? देशबंधू आपण कोणाला म्हणतो? बघा, खूप साधा सरळ प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. देशबंधू आपण कोणाला असे म्हणत असतो? देशबंधू आपण कुणाला म्हणतो? देशबंधू म्हणतो आपण चित्तरंजन दास यांना. देशबंधू कोणाला म्हणतो? चित्तरंजन दास यांना. ठीक आहे, ठीक आहे. चला, देशभक्त आपण कोणाला म्हणतो रे? देशभक्त, तर देशभक्त आपण कोणाला म्हणतो? रत्नाप्पा. रत्नाप्पा रत्नाप्पा यांना आपण देशभक्त असे म्हणतो. रत्नाप्पा कुंभार, रत्नाप्पा कुंभारला देशभक्त असे म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर दीनबंधू कोणाला म्हणतो? दीनबंधू, तर दीनबंधू म्हणतो आपण C F C F Andrews, C F Andrews यांना दीनबंधू म्हणतो. त्यानंतर दीनमित्र कोणाला म्हणतो? दीनमित्र, तर दीनमित्र आपण कोणाला म्हणतो? तर दीनमित्र आपण म्हणत असतो मुकुंदराव पाटील. मुकुंदराव पाटील. या चारही याच्यावरती प्रश्न महिला व बालविकास विभागमध्ये विचारत आहे. चारही, दीनमित्र मुकुंदराव पाटील, देशबंधू चित्तरंजन दास, दीनबंधू सी एफ अँड्रू, देशभक्त रत्नाप्पा कुंभार आणि देशरत्न. शेवटचं देशरत्न आपण कोणाला म्हणतो? देशरत्न, तर देशरत्न आपण म्हणत असतो राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मी तुम्हाला पाच सांगितले, ठीक आहे, मी तुम्हाला पाच सांगितलेले आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊयात. प्रश्न क्रमांक अकरा. एखादी वस्तू एखादी वस्तू एखादी वस्तू बहिर्गोल आरशासमोर अनंत आणि आरशाच्या ध्रुवाच्या दरम्यान असलेल्या एका बिंदूवर ठेवली जाते. तयार प्रतिमा रिकामी जागा असेल. कशी असेल? वास्तविक आणि उलटी, आभासी आणि सरळ, वास्तविक आणि सरळ, ओके, आभासी आणि उलटी, कशी असेल? चला या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. चला, तर या प्रश्नाचं उत्तर आहे आभासी आणि सरळ ती असेल, आभासी आणि सरळ.
प्रश्न क्रमांक बारा, प्रतिरोधकाचे एस I एकक खालील पैकी कशाशी समतुल्य आहे? प्रतिरोधक म्हणजे रेझिस्टन्स, रिरोधक म्हणता आपण त्याला, रेझिस्टन्स. याचं युनिट व्होल्ट अँपियर, तसं ओहम आहे, परंतु तुम्हाला एस आय कशाशी समतुल्य विचारलाय, री रेझिस्टन्सचं. ओके. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणता आहे? प्रश्नच पूर्ण नाही लिहिला आहे आज, एडिटरनी प्रश्न पूर्ण लिहिलेला नाहीये. ठीक आहे, त्यामुळे आपण हा प्रश्न कॅन्सल करूया, हा प्रश्न चुकलेला आहे. प्रश्न क्रमांक चौदा, मुख्यमंत्र्यांच्या अनुपस्थितीत खालीलपैकी कोण केंद्रशासित प्रदेशाचा कारभार पाहतात? सी एम जर असतील केंद्रशासित प्रदेशाचे, हे जर अबसेंट असतील, हे जर अबसेंट असतील तर त्या केंद्रशासित प्रदेशाचा कारभार कोण चालवू शकतो? या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला इथं द्यायचं आहे. तर उपराज्यपाल, उपराज्यपाल तिथं राज्यपाल तर नसतातच ना, हे राज्यपाल नसतात, केंद्रशासित प्रदेशाला नसतात, त्यामुळे उपराज्यपाल, राईट. चला, प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी कोणता खालीलपैकी कोणता लैंगिक सं-, संक्रमिक रोग विषाणूमुळे होतो? लैंगिक संक्रमिक रोग असा कुठला आहे की जो खालीलपैकी विषाणूमुळे होतो? तुम्हाला माहिती असेल एड्स हा कशामुळे होतो? तर हा एच आय व्ही मुळे होतो. हा लैंगिक म्हणजे सेक्स केल्याने हा रोग होतो, त्यामुळे याचं उत्तर येईल एड्स. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण चोवीस नंबरची लेक्चर सिरीज कंप्लीट केली आहे, त्यामुळे आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊया. आज आपण R R B group डीची चोवीस नंबरची लेक्चर सिरीज कंप्लीट केली आहे. टोटल आपण पंधरा प्रश्न लाईव्ह घेतलेले आहेत. ठीक आहे, यानंतर उद्यासुद्धा रात्री आपण आठ नाही नऊ पी एम वाजता नऊ पी एम वाजता लाईव्ह येणार आहोत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात आपण पुन्हा उद्या रात्री नऊ वाजता. गुड नाईट, शुभरात्री.